आता बातमी छत्रपती संभाजीनगरमधून समोर येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा विरोधात काँग्रेसनं वंचित सोबत हातमिळवणी केली आहे. मनपा निवडणुकीच्या अनुषंगानं स्थानिक स्तरावर सध्या चर्चा सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील पंचवीस वर्षांपासून शिवसेना आणि भाजपची सत्ता आहे. त्यामुळे आता या सत्तेला छेद देण्यासाठी काँग्रेसकडून प्रयत्न केले जात आहे. त्यासाठी स्थानिक पातळीवर वंचित बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आता भाजप विरोधात काँग्रेसनं वंचित सोबत हातमिळवणी केल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच अंकिता, छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील पंचवीस वर्षापासून शिवसेना आणि भाजपची सत्ता जी आलेली आहे, मात्र Congress जे आहे ते गेल्या काही वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित सत्तेसाठी वंचित असल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे आता भाजपला रोखण्यासाठी काँग्रेसकडून आता वंचितसाठी जे आहे ते हात मिळवण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरचे वंचितचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत आता काँग्रेसचे पदाधिकारी चर्चा करताना देखील पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी बैठकी देखील बैठकी देखील त्यांच्या वातानी पाहायला मिळत आहे. त्यामुळे मनपाच्या निवडणुकीला आता दोघं एकत्रित निवडणूक लढण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. याच अनुषंगाने मनपा आणि Congress Congress आणि वंचित जे आहे ते आता एकमेकांसोबत चर्चा देखील करत आहे. त्यामुळे आता काँग्रेसला मागील काही वर्षात शहराला मोठा प्रभाव जो आहे तो या ठिकाणी स्वीकारावा लागत होता आणि त्यामुळे आता मनपाच्या निवडणुकीत काँग्रेसकडून स्थानिक पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत. वंचितचा हात त्यांना घेण्यासाठी ते आता प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. अंकिता.
निश्चित, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.